नमस्कार श्रोते हो, Paoolkhoona चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या राजमाता म्हणजे जिजाऊमाता. विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचे जन आंदोलन उभं करणाऱ्या राजमाता जिजाऊमाता यांचे जीवनचरित्र अत्यंत प्रेरणादायक आहे. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रयतेचे Swarajya निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडवले. जिजाऊंचे व्यक्तिमत्व म्हणजे धैर्य, शौर्य, प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि गरिबांप्रती प्रचंड तळमळीने ओतप्रोत भरलेले आहे. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे इतिहासप्रसिद्ध यादव घराण्यातील लखुजीराजे जाधव म्हाळसारा राणी या राजघराण्यात झाला. लखुजीराजेंनी आपल्या मुलांबरोबरच मुलीला म्हणजे जिजाऊला देखील राजनीती, युद्धकलेचे शिक्षण दिले. जिजाऊंनी राजघराण्याचा वृथा अभिमान न बाळगता युद्धकला, राजनीती यामध्ये प्रावीण्य मिळवले. आज आपण जिजाऊ चरित्रातून प्रेरणा घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवले पाहिजे. आजच्या मुलींमध्ये प्रचंड नैराश्य, न्यूनगंड किंवा असुरक्षिततेची भावना प्रामुख्याने जाणवते. जिजाऊंनी आत्मविश्वासाने युद्धकलेत नैपुण्य मिळवले. याचा उपयोग पुढे शिवरायांना युद्धकला आणि राजनीतीचे शिक्षण देण्यासाठी झाला. आजची स्त्री चूल आणि मूल या परिघाबाहेर पडायला तयार नाही, किंबहुना तिने त्यातच सौख्य मानावे अशी समाजव्यवस्था आज देखील आहे. पण जिजाऊंनी विवाहानंतर Swarajya संकल्पनेला अखंड स्वरूप प्राप्त करून देण्याचे ऐतिहासिक कार्य केले आहे. शहाजीराजे, जिजाऊ माता यांनी मोठ्या उदात्त आणि व्यापकपणे रयतेच्या स्थैर्यासाठी Swarajya स्थापण्याचा निर्णय घेतला. केवळ आपली जहागिरी किंवा वतन याचा विचार न करता प्रजेला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका शहाजीराजे, जिजाऊमातांची होती. शहाजीराजेंच्या कार्यात जिजाऊमाता अत्यंत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आदिलशहा, निजामशहा, मुघल असे बलाढ्य विरोधात असताना मोठ्या निर्भीडपणे जिजाऊमाता शहाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून पुढे आल्या. आजची स्त्री माझी मुले, माझे घर, माझे सगळे सोयरे आणि कौटुंबिक कार्यक्रम यापलीकडे विचार करताना दिसत नाही. जिजाऊ मातेनं स्वतःच्या जाधव भोसले कुटुंबाच्या पलीकडे जाऊन रयतेचा विचार केला. त्यामुळे तान्हाजी, येसाजी, कान्होजी, शिवाजी, बाजी पालसकर, मुरारबाजी, बहिर्जी, कावजी, नेताजी इत्यादी सर्व जातीधर्मातील सरदार व मावळे स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पणासाठी पुढे आले. म्हणजे जिजाऊ मातेने आपले मातृप्रेम शिवरायांप्रमाणेच सर्व मावळ्यांवर केले. त्यामुळे जिजाऊ ही Swarajya माता आहेत. स्वराज्यावर अनेक संकटे आली. अफजल खान, दिलेर खान, शाहिस्ते खान, सिद्धी जोहर या प्रसंगी जिजाऊ शिवरायांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या.
संकटसमयी जिजाऊ लढणाऱ्या होत्या, रडणाऱ्या नव्हत्या. शिवरायांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्याचे कार्य जिजाऊंनी केले. शिवरायांचे मोठेपणाचे श्रेय जिजाऊंना जाते, कारण शिवरायांना जिजाऊंनी बालपणापासून तलवार घ्या, घोड्यावर बसा, गडकोट किल्ले पायदळी घाला, शत्रूचा निपात करा, तुम्हाला Swarajya निर्माण करायचे आहे, मी तुमच्या पाठीशी आहे असे सांगितले. आजची आई मुलांना तू कोणाच्या भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचंय असे सांगते. आजची आई आत्मकेंद्री बनत चालली आहे. जिजाऊंनी मात्र उपेक्षित, वंचित जनतेचा प्राधान्याने विचार केला. आज देखील शिवरायांसारखे पराक्रमी, मानवतावादी नेते उदयाला येतील, पण त्या अगोदर जिजाऊंसारखी माता घरोघरी निर्माण झाली पाहिजे. राजमाता जिजाऊ संकटसमय डगमगल्या नाहीत. शिवरायांना यश मिळावे यासाठी यज्ञ, तप, शांती, उपवास करीत बसल्या नाहीत. यश मिळवण्यासाठी हाती तलवार घ्यावी लागते, चातुर्यपणाला लावावे लागते, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. यावर जिजाऊंचा दृढ विश्वास होता. जिजाऊ प्रयत्नवादी होत्या. शिवरायांवर चालून आलेल्या शत्रूचा नायनाट करण्यासाठी जिजाऊंनी मार्गदर्शन केले. प्रसंगी जिजाऊ जपमाळ ओढत नामस्मरण करत बसल्या नाहीत. जिजाऊ दैववादी नव्हे तर प्रयत्नवादी होत्या. त्यामुळे संकटसमयी त्या हताश निराश झाल्या नाहीत. आजची आई मुलाचा गुणवत्ता यादीत क्रमांक यावा, नोकरी मिळावी, पदोन्नती मिळावी, निवडणूक जिंकावी यासाठी यज्ञ, होम हवन, तीर्थयात्रा, नारायण नागबली, उपवास, नामस्मरण करताना दिसते. जिजाऊंचा प्रयत्नवाद स्त्रियांनी आत्मसात केला पाहिजे. जिजाऊमाता पन्हाळ्याच्या दिशेने निघाल्या त्यावेळेस नेताजी पालकरांना जिजाऊंनी साकडे घातले, आम्ही जिवंत असेपर्यंत आपण तसदी न घ्यावी. म्हणजे जिजाऊमाता वेळप्रसंगी हाती तलवार घेऊन लढणाऱ्या होत्या. आज स्त्रियांवर अनेक ठिकाणी अत्याचार होतात, त्या प्रसंगी स्त्री स्वतःचे संरक्षण करू शकत नाही. इतका न्यूनगंड स्त्रियांमध्ये असणाऱ्या जिजाऊंच्या धैर्याचे, शौर्याचे अनुकरण स्त्रियांनी करावे. जिजाऊमातांनी संभाजीराजेंना राजनीती, युद्धकलेचे शिक्षण दिले. पुत्राप्रमाणे नातवावर उत्तम संस्कार करणारी जिजाऊ माता म्हणजे स्वराज्याचे खरे विद्यापीठ आहे. शिवाजीराजे, संभाजीराजे, मावळे यांच्यामध्ये असणारी उच्चकोटीची नैतिकता जिजाऊंच्या संस्कारातून आलेली आहे. विखुरलेला मराठा समाज एक करावा म्हणून शहाजीराजे जिजाऊंनी शिवरायांचे 8 विवाह केले. त्या 8ही महाराण्यांचा जिजाऊंनी सन्मान केला. सासू सून हे नातं संघर्षाचे नव्हे तर अत्यंत जिव्हाळ्याचं, विकासाचं, प्रेमाचं नातं आहे हे जिजाऊंनी दाखवून दिले. जिजाऊंचा हा आदर्श आजच्या महिलांनी अंगीकारावा. Shivaji Maharaj ज्यावेळेस आग्रा कैदेत होते त्यावेळेस महाराष्ट्रातील इंचभर भूमी देखील मिर्झा राजा जयसिंगला जिंकता आली नाही, कारण त्यावेळेस स्वराज्याची सूत्रे जिजाऊमातांच्या हाती होती. म्हणजे जिजाऊमातांची जरहब कशाप्रकारे होती हे यावरून स्पष्ट होते. शहाजी राजांचा मृत्यू झाल्या त्याप्रसंगी जिजाऊ सती गेल्या नाहीत, म्हणजे जाधव भोसले घराण्यात सतीप्रथा तर नव्हतीच, पण जिजाऊमाता देखील सतीप्रथेच्या विरोधात होत्या. आज 21व्या शतकात जिजाऊ मातेच्या पुरोगामी विचारांची गरज आहे. शिवरायांना न्यायनिवाडा करण्याचे धडे जिजाऊ मातेने दिले. गावागावातील तंटे बखेडे जिजाऊंनी मिटवले.
शिवरायांनी Swarajya स्थापनेचा निर्णय घेतला तेव्हा ब्राह्मणांनी राज्याभिषेकाला विरोध केला. या प्रसंगी जिजाऊंची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जिजाऊ शिवराय जर ग्रंथप्रामाण्य मानणारे असते तर त्यांनी राज्याभिषेकाचा निर्णय घेतला नसता. जिजाऊ माता बुद्धिप्रामाण्यवादी होत्या, त्यामुळेच त्यांनी वैदिकांचा विरोध झुगारून राज्याभिषेक करण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला. आज अनेक कठीण प्रसंग येतात, त्या प्रसंगी स्त्री पुरुष हतबल होतात. असे प्रसंग जिजाऊंच्या जीवनात देखील आले होते. पण जिजाऊ हतबल, निराश झाल्या नाहीत. त्यांनी मोठ्या हिमतीने संकटावर मात करून Swarajya निर्माण केले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Paoolkhoona चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.